छत्रपती शिवाजी महाराजांनंतर दुसरे कोणी छत्रपती होऊ शकत नाहीत, आमदार भरत गोगावले यांचे प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथे झाला शिंदे गट शिवसेना जनसंवाद मेळावा. कोणी आपल्या नावासमोर छत्रपती लावला म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे गुण अंगी येणार नाहीत. ज्ञानेश्वर माऊलींनंतर कोणीही समाधी घेणार नाही आणि जगद्गुरू तुकोबारायानंतर कोणीही वैकुंठाला जाणार नाही. तसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर दुसरे कोणी छत्रपती होऊ शकत नाहीत हे ध्यानात असू द्या, असे मत आमदार भरत गोगावले यांनी मांडलं. चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी येथे शिंदे गट शिवसेना जनसंवाद मेळाव्यात ते बोलत होते. स्वागत महिला आघाडी जिल्हा उपप्रमुख संगीता पाटील यांनी केलं. यावेळी बोलताना आमदार गोगावले पुढे म्हणाले, शिवसेना संघटनेचे कार्य प्रामाणिकपणे करणाऱ्या पक्षाने योग्य न्याय दिला आहे, पण जे केवळ संघटनेच्या नावावरती वावड्या उडवत आहेत त्यांना संघटनेत राहण्याचा अधिकार नाही. त्यांच्यासाठी आपला कायमचा जय महाराष्ट्र आहे. गेल्या पावणे दोन वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेला भरभरून दिला आहे. अनेक सुविधा उपलब्ध करून गोरगरीब जनतेला दिलासा दिला आहे. बांधकाम कामगार आणि महिलांच्या पाठीशी सदैव सरकार राहणार आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत सामान्य जनतेने या साऱ्या गोष्टींचा विचार करून प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा, असे आवाहन गोगावले यांनी केलं. उपजिल्हाप्रमुख दिवाकर पाटील, लोकसभा संपर्क प्रमुख आणि ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक शरद कनसे, सरपंच सुष्मिता पाटील, चंदगड विधानसभा महिला आघाडी प्रमुख मंगलती बिले आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी व्यासपीठावर कामगार संघटना प्रमुख प्रकाश बागडी, चंदगड शहर प्रमुख यशवंत डेळेकर, चंदगड तालुका महिला आघाडी प्रमुख पूनम पाटील, उमेश पाटील, कल्लाप्पा पाटील, रामचंद्र गावडे, सुधाकर गावडे, पुंडलिक पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. तर या संवाद मेळाव्यासाठी चंदगड तालुक्यातील बांधकाम कामगार महिला आणि गवंडी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सदाशिव पाटील यांनी केलं, तर आभार अशोक मोहिते यांनी मानलं.